नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो, बघा यंदा यंदा एवढा पाऊस पडत आहे. पाऊस पडला गेल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. कपाशी झाडं कपाशी झाडं अजूनही उभेच आहे. दोन चार तीन चार अशा बोंड्या आहे फक्त कपाशी झाडांना बघा. आणि पाऊस आला की जे पाती फुल सुटते कपाशीला आणि त्यात पाणी जर घुसून गेलं तिथं बुरशी पकडते आणि ते पाती गळल्या जाते. की कोणतंही औषध मारा त्याला त्याचा उपाय चालत नाही. आणि शेतकरी काही शेतकऱ्यांचे तुरी झाडं फक्त अजूनही कंबरभर टोंगाभर तुरी झाडं आहे, जास्त पावसामुळं वाढले नाही आहे. कपाशी झाडं अजून उभेच आहे. मग आणि संत्रा फळं भरपूर शेतकऱ्यांचे संत्रा फळं खूप गळले गेले आहे. आणि आणि ह्याच्या आणि सुद्धा सुदमला पाऊस पड पडला गेला आहे मे महिन्यामध्ये, त्यावेळेस शेतकऱ्यांचे मिरूग बहार फुटले नाही, प्रचंड नुकसान झालं आहे. आणि मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना की शेतकऱ्यांचं यंदा शेतकऱ्यांचं कर्जसुद्धा माफ करा आणि ओला दुष्काळ करा, ओला दुष्काळ जाहीर करा, संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा जो पाऊस आहे हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पडत आहे. आणि मागच्या दोन हजार कमीत कमी दोन हजार एकवीसमध्ये त्यावेळेसुद्धा अशीच परिस्थिती झाली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे संत्रा फळ गळले होते. त्यावेळेसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज काढले पण कर्ज भरत झाले नाही. आणि आणि त्या ते जे कर्जाची परतफेड होती शेतकऱ्यांनी केली नाही. पण आता यंदा म्हणजे ह्या दोन हजार स पंचवीसमध्ये म्हणजे बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचे जे जे ज्या जे कर्ज दोन हजार एकवीसमध्ये काढले होते शेतकऱ्यांनी त्या त्या कर्जाची रिन्यू करून घेतली आहे बँकेच्या माध्यमातून. आणि आज आदेश कोणी दिला मग बँकांना? हा आदेश दिला असेल मुख्यमंत्री साहेबांनी की जा तुम्ही असं काम करा, त्यांचे त्यांचे का जे कर्ज आहे त्यांचे कर्ज रिन्यू करून घ्या. म्हणजे आपलं जर कर्ज माफ करायचं काम पडलं तर त्यांचे रिन्यू केले म्हणजे त्यांचं कर्ज माफ करता येणार नाही, नाही का? पण संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला हवी. कारण का यंदा ओला दुष्काळ जाहीर करा जाहीर केला पाहिजे सरकारने. कमी नुकसान आहे का यंदा? जिकडे तिकडे पूरपरिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कंबरभर पाणी, कोणी शेत सोयाबीनमध्ये कंबरभर पाणी, किती नुकसान आहे शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांना या सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक सा सहाय्य दिलं पाहिजे आणि कर्जमाफी केली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आणि पुन्हा समजा आता चार ऑक्टोंबरपासून ते सात ऑक्टो सात किंवा आठ ऑक्टोबरच्या दरम्यानसुद्धा पाऊस सांगण्यात आला आहे आपल्या मध्य भारतामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये. मग किती नुकसान होणार आहे. आणि ऑक्टोबर महिना आला आला आहे, कमी जास्त दसऱ्यालाच शेतकऱ्यांच्या घरी कापूस येत असतो. अजून कपास शेतकऱ्याच्या कपाशीला बोंडी नाही आहे, ते बोंडी आणि धरण कधी आणि कापूस येईन कधी बघा तुम्ही, किती नुकसान आहे शेतकऱ्यांचं. मी तर हात जोडून विनंती करेल मुख्यमंत्री साहेबांना की शेतकऱ्यांना आर्थिक आर्थिक सहाय्य द्या आणि शेतकरी साहेबां मुक काय म्हणते शेतकऱ्यांचं कर्ज तरी माफ करा, कर्ज माफ करा आणि शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य द्या. बिचारा शेतकरी सा कमजोर पडून गेला आहे या संकटामुळं.
काय करेल शेतकरी? भरपूर शेतकऱ्यांमध्ये माझा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर आपल्या आपल्या विदर्भ रत्न हवामान चॅनलवर शेतीविषयकसुद्धा माहिती आणि आपल्या हवामानाची माहितीसुद्धा मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता एक शेतकरी कर्ज कशासाठी काढतो? शेतीसाठी. मग शेतीविषयक माहिती आहे ना आपली व्हिडिओ. चला शेतकरी मित्रांनो.